जय खानदेश मंडळी, मी आहे तुमची सोनल अहिराव आणि मी आलेली आहे माझ्या गावी, म्हणजे माझ्या माहेरी. हे बघा, मी माहेरी आलेली आहे म्हणून माझी आई जी आहे ते मला खापरवरच्या पुरणपोळ्या बनवत आहे. तर खापरवरच्या पुरणपोळ्या बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर तिने हे जे गहू आहे, गव्हाचं पिठाला चाळून घेण्यासाठी तिने एक मोठी तगारी येते, त्या तगारीला मस्त असं बारीक साडी जी येते किंवा कॉटनची असू दे किंवा पॉलिस्टरची असू दे, ती छान अशी बांधून घेतलेली आहे, एकदम टाईट बांधून घेतलेली आहे. आणि टाईट बांधल्यानंतर हे जे आपलं कमीत कमी 3 किलो पीठ जे आहे गव्हाचं है ना, ते बारीक म्हणजे दळून घेतलेलं आहे आणि त्याच्यात काही रवा वगैरे असतो तो काढून घेण्यासाठी अशा पद्धतीने पीठ जे आहे गाळलं जातं. तर आई जे आहे आता थोडं थोडं करून पीठ घेणार आहे गाळण्यासाठी. ही माझी मोठी आई आहे आणि थोडं थोडं करून बघा, तुम्ही बघू शकता की एक एक दोन दोन डिश घेऊन ती मस्त असं हाताने बारीक असं मस्त गाळून घेणार आहे. म्हणजे याच्यातला जो पण रवा असेल तो वरती राहणार. अशाच प्रकारे आपल्याला सगळं पीठ जे आहे छान गाळून घ्यायचं आहे. मी आलेली आहे म्हणून मला भेटण्यासाठी माझ्या दोघी बहिणी ज्या आहेत, मोठ्या बहिणी ज्या आहेत त्या पण मला भेटायला येणार आहेत. म्हणून आईने हा थाट घातलेला आहे की आज आपण खापरवरच्या पुरणपोळ्या करूया. तुम्ही बघू शकतात की पीठ जे आहे ना ते सगळं खाली गेलेलं आहे आणि हा सगळा रवा रवा जो आहे तो वरती राहिलेला आहे. तर आता बघा, आई त्याला एका डिशमध्ये काढून घेणार आहे, जेणेकरून कणिक मळताना म्हणजे पुरणपोळी बनवताना आपली पुरणपोळी जी आहे ती फाटणार नाही. हे बघा, 3 किलो पीठ मळण्यासाठी आईने आता इथे छान ताटामध्ये मीठ काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की चमच्याने ती असे 5 ढीग करत आहे, जेणेकरून मिठाचं प्रमाण पण व्यवस्थित होणार आणि पीठ जे आहे ते छान मळलं जाणार. कारण की मिठाचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर बोलतात की पीठ टाईट होतं, मग पुरणपोळी व्यवस्थित सजत नाही. त्याच्यात आईने हळद पण घालून घेतलेली आहे. आता पाणी टाकून त्या मिठाला जे आहे ना ते छान वितळून घेणार आहे, म्हणजे मीठ आणि पाणी हे छान दोघं एकजीव होणार आहे. एकजीव झाल्यानंतर पीठ मळायला घेऊया. आता हे पीठ जे आहे, पाणी जे आहे ते पिठात टाकून घेतलेलं आहे पूर्णपणे. आणि आता छान असं आपल्याला पीठ जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान जास्त टाईट म्हणजे आपण जसं चपातीचं कणिक मळतो तसं मळायचं नाही आहे, याला थोडंसं पातळ ठेवायचं आहे. जसं आपण म्हणजे पुरणपोळीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे याला मळायचं आहे, जास्त टाईट करायचं नाही आहे. आपल्याला एकदम सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. छान असं पीठ मळून घेऊया आणि त्यानंतर पुढची प्रोसिजर मी तुम्हाला दाखवणारच आहे. हे बघा, आता सगळं पीठ मळून झालेलं आहे.
याच्यात थोडं मिठाचं प्रमाण कमी पडलेलं आहे म्हणून बघा वरून थोडं मीठ घातलेलं आहे आणि पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता ते पीठ जे आहे ना ते याच्यात छान असं एकजीव करणार आहेत. का मी तुम्हाला आधी सांगितलं की जर मिठाचं प्रमाण कमी झालं तर पीठ जे आहे ना ते आपोआप टाईट होतं, म्हणून या पिठाला सैल करण्यासाठी मीठ त्यांनी घातलेलं आहे. आता याला छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता एकजीव छान बघू शकतात की किती सैल मस्त पीठ बांधलं गेलेलं आहे. आता एकजीव झालेला आहे. आता याला झाकून ठेवण्यासाठी एक रुमाल घ्यायचा कॉटनचा, त्याला वरून पाणी लावून द्यायचं म्हणजे पापडी येणार नाही. असं छान झाकून ठेवायचं आहे कमीत कमी एका तासासाठी. आणि त्यानंतर आपण याचे गोळे करून छान छोटे छोटे गोळे करून पुरणपोळी बनवणार आहोत. आता हे पीठ पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता आई याचे छोटे छोटे असे मस्त गोळे करणार आहे आणि त्याला छान असं ताणून घेणार आहे, खेचून घेणार आहे. जेवढं लांब हे खेचलं जातं, जेवढं लांब हे ताणलं जातं तेवढं म्हणजे हे आपली पुरणपोळी जी आहे ना मऊ लुसलुशीत होते आणि कुठूनही फाटत नाही. जर हे पीठ आपण ताणतानाच जर मधी तुटलं तर समजायचं की आपली पुरणपोळी जी आहे ते मधून तुटणार. असे गोळे तयार करून ती डिशमध्ये पाणी टाकून परत वरून आपल्याला ओला कपडा जो असतो तो झाकून द्यायचा आहे, जेणेकरून त्याला वरून पीठ येणार म्हणजे पापडी येणार नाही म्हणून. अशा प्रकारे आई जे आहे ते सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत.
ताई असे गोळे बनवून घेत आहे. गोळे बनवल्यानंतर ह्या प्लेटमध्ये आईने खाली थोडं पाणी लावून घेतलं आहे.
आणि बघा तिने असे छोटे छोटे गोळे पण मस्त तयार करून घेतलेले आहेत, हा ना.
हे बघा, पाणी लावून घेतलेलं आहे, जेणेकरून हे गोळे असे उचलायला हे बघा खाली चिटकणार नाहीत आणि सहजरित्या ते गोळे आपण उचलू शकतो.
या आणि डिशमध्ये तुम्ही खाली बघू शकतात की तिने पाणी टाकलेलं आहे. का? कारण की हे गोळे जे आहेत ना ते उचलताना आपल्याला त्रास होऊ नये म्हणून किंवा खाली चिपकू नये म्हणून.
आता हे गोळे बघा कसे बनवतात.
तर अशा प्रकारे हे पीठ बघा किती म्हणजे दाबून दाबून भरलं जातंय, जेणेकरून गोळा जो आहे ना एकदम असा चांगला म्हणजे भरलेला गोळा तयार झाला पाहिजे म्हणून ती जे काय करते ते पीठ जेवढं आहे तेवढं आतमध्ये दाबता येईल तेवढं पीठ ते आतमध्ये दाबत आहे आणि एक मस्त असा भरलेला गोळा तयार करत आहे.
हे पीठ आहे ना एकदम म्हणजे दाबत राहायचं दाबत राहायचं आणि नंतर एक छान असा गोळा तयार होतो. हे बघू शकतात तुम्ही. नंतर लाडूसारखा एक गोळा तयार करणार आहे आई. हे बघा झाला, ठेवला इथे.
अशा प्रकारे तिने सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत.
अशाच.
आता इथे आईची काउंटिंग चालू आहे की किती गोळे बनलेले आहेत या हिशोबाने ते काउंटिंग करून घेत आहे, म्हणजे त्या हिशोबाने आपल्याला पुरण भरायला बरं पडेल. आणि बाकीचे नंतर हे बघा बाकीच्या डिशमध्ये तिने झाकून ठेवलेले आहेत. आता सगळ्यात आधी तर आपल्याला पिठाला बघा असं ठोकून घ्यायचं आहे जोरात ताटामध्ये आणि त्यानंतर खाली बाजरीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ हे दोघं कुठलंही पीठ तुम्ही तिला लावू शकतात. आणि असं स्प्रेड केल्यानंतर हे गोळे बघा अशा प्रकारे पिठामध्ये आपटून घेतात आणि आपटल्यानंतर याच्यामध्ये थोडे आता हे जी याला चाळी बोलतात म्हणजे आमच्यामध्ये, हे कणिक जे आहे ते थोडं हातानेच थोडं मोठी चाणकी करायची आहे. चाणकी केल्यानंतर याच्यात आपण पुरण जे आहे हे पुरण जे आहे ते पुरण भरणार आहोत. हे बघा असे चण्याच्या डाळीचं पुरण आहे, हे पुरण याच्यात भरून घेणार आहोत.
आणि त्याला पण छान असं स्प्रेड करायचं आहे पूर्णपणे. आणि वरून जे आहे ते साईडला तुम्हाला दुसरी पुरणपोळी म्हणजे कणिक दिसतच असेल तर ते कणिक जे आहे वरून आपण त्याला असं मस्त कवर करून घेणार आहोत. आणि कवर केल्यानंतर परत हे बघा चारी बाजूने छान आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठूनही पुरण बाहेर निघता कामा नये. छान प्रेस केल्यानंतर हातात बघा असं छान गोल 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 फिरवून नंतर पिठात टाकायचं आहे. हे बघा पिठात टाकलं गेलं. आता पिठात टाकल्यानंतर छान असं त्याला चारी बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे आणि परत त्याचे जेवढी पण किनार आहे त्या किनार सगळं दाबून घ्यायचे आहेत. आणि दाबल्यानंतर हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे आणि पाट्यावरती टाकून सगळं साईड साईडचे जेवढे किनार आहेत ते किनार लाटून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण आज खास चुलीवरचे khaparchya puran polya बनवणार आहोत, है ना. आमच्यासाठी आईने खास बेत केलेला आहे. हे बघा, हे जे खापर आहे ना ते खूपच गरम असतं. तुम्ही लवकरात लवकर तुम्ही पुरणपोळी उचलू शकत नाहीत. पुरणपोळी उचलताना आपल्याला चटके पण लागतात. म्हणतात ना, आधी हाताला चटके नंतर मिळते भाकर, तर तशातलाच काहीतरी प्रकार आहे हा. आता वहिनी पण आलेली आहे, कारण की जी म्हटले उभ्या जो म्हणतो आम्ही, उभ्या म्हणतो ऐरणीत. आता आई बघा हे पुरणपोळी जी आहे ती हातावर घेणार आहे आणि छान असा रप्पा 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 मस्त गोल गोल फिरवणार आहे. हे बघा तुम्ही, आई माझी किती घामाघूम झालेली आहे बिचारी. मुलींसाठी खरंच ना आई म्हणजे जोपर्यंत आई आहे तोपर्यंत आपले लाड आहेत. पुरणपोळी खापरवर टाकल्यानंतर आपल्याला साईडने त्याचे किनार जे आहेत ते खेचून घ्यायचं आहे आणि वरून असं कपडा जड ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून मध्यभागामधून कुठूनही ती फाटणार नाही म्हणून. अशाच प्रकारे आई जी आहे ते दुसरीही पुरणपोळी बनवून घेत आहे. तुम्ही बघू शकता की किती छान असं आई बनवत आहे पुरणपोळी. आई बघत आहे याला बबल्स आलेत की नाही आलेत. जर बबल्स आलेत तर याचा अर्थ आहे की खालचा भाग जो आहे शिजलेला आहे. त्याला बबल्स आले नाहीत म्हणून आईने अजून त्याला पालथे केलेलं नाही आहे. तोपर्यंत आई दुसरी पुरणपोळी बनवून घेत आहे. आता हे बघा बबल्स आले म्हणून आईने ते छान असं पालथी पण करून घेतलेलं आहे. हे बघा आईला मधीच चटका लागला होता म्हणून आईने बघा हाताला फुंक पण मारली.
आणि आता बघा, हां, अशाच प्रकारे आम्ही खापरवरतीच या पुरणपोळीची घडी करतो, है ना. हे बघा, आणि मस्त गरम लागतं, भरपूर गरम लागतं, म्हणून आईने ते कपड्याने घेऊन याला आम्ही अशा डालकीत ठेवून घेतो. अशी घडी आम्ही त्या खापरवरतीच करतो. अशा प्रकारे सगळ्या पुरणपोळी आई करून घेणार आहे. पुरणपोळी पण बनवून झाली. आता बाबा सगळ्यात फेवरेट म्हणजे आमटी. आता माझ्या वहिनीने पण आमटी बनवायला घेतलेली आहे. आमच्या घरात भरपूर लोकं आहेत बाबा, आम्ही कमीत कमी 25 एक लोकं आहोत, 25 ते 30 लोकं आहोत आम्ही, म्हणून प्रत्येकजण काही ना काही काम करत असतं. तर आमची वहिनी साहेब जे आहे ते माझ्यासाठी मस्त आमटी बनवत आहे. तिने मसाला आधीच तयार करून घेतला होता. याच्यात कांदा, नंतर खोबरं, आपली शिजवलेली जी डाळ होती चण्याची पुरणची त्याची डाळ आहे, नंतर गरम मसाले, तिखट, धना, लवंग, मिरी हे सगळं भाजून घेतलेलं आहे तिने आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. असं हे वाटण तयार केलेलं आहे. आणि आपण आमटीमध्ये सगळ्यात जास्त, आणि हे बघा पुरणपोळी म्हणजे आपण पुरण जे तयार केलं आहे त्या पुरणचं हे आहे पाणी आहे, जे आमटीमध्ये खूपच स्वाद लागतो त्याचा. तर हे आपण जेव्हा आमटी बनवणार आहोत त्यावेळेस त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता आपलं तेल पण गरम, आता छान तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता वहिनी जे आहे ते हा जो मसाला जो आहे हा मसाला त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान असा फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात, हा हा काय सुंदर त्याचा सुगंध जो आहे तो खूपच छान आलेला आहे, म्हणजे दरवळत आहे. आता याच्यात आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि थोडंसं छान हलवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण यामध्ये हे पुरण म्हणजे जे चण्याच्या डाळीचं जे पाणी होतं, डाळीचं जे पाणी होतं ते पाणी आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. हे पाणी ॲड केल्याने खरंच आमटीला काहीतरी अप्रतिमच स्वाद येतो, खूपच सुंदर लागते ही आमटी. आणि त्यानंतर आम्ही याला जग म्हणतो, जग भरून पाणी याच्यात आम्ही टाकून घेतलेलं आहे, कारण की 25 लोकं आहोत आम्ही, 25 लोकांच्या हिशोबाने आम्हाला ही आमटी बनवायची आहे, म्हणून गरम पाणी आम्ही याच्यात ॲड केलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपण सगळ्यात शेवटी याच्यामध्ये खडा नमक म्हणजे खडा मीठ जे आहे ते घालून घेणार आहोत स्वादनुसार. आणि त्यानंतर आपण सगळ्यात शेवटी आमटीला छान उकळी आली की त्यानंतर आपण याच्यात कोथिंबीरही घालून घेणार आहोत. आंबे पण धुवून तयार झालेले आहेत, छान चोळून घेतलेले आहेत आणि त्याचा आंब्याचा रसही तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात की आंब्याचा रस किती सुंदर दिसत आहे, मस्तपैकी पिवळा पिवळा आणि खूपच गोड असा आंब्याचा रस तयार झालेला आहे. भजींसाठी पीठ मळून झालेलं आहे. आता कांदे, आखी मिरची, मिरचीचे 2 तुकडे केलेले आहेत आणि त्याला मीठ लावून घेतलेलं आहे, जेणेकरून ही मिरची जी आहे खाताना तिखट लागणार नाही. आता गरम तेल झाल्यावरती आपण भजी तळून घेणार आहोत.
आता ह्या भज्या अशा गरम गरम तळून घेतलेल्या आहेत मिरचीच्या भजी. हे बघा, तुम्ही बघू शकतात की गरम गरम आमची मिरची भजी तयार झालेली आहे. वहिनी मस्त काढत आहे आणि आम्हाला सांगत आहे की घ्या ताई, तुम्ही खा, तुम्हाला गरम गरम भजी आवडते ना, तर तुम्हीच खा पहिले. मध्येच आई पण आली बनवण्यासाठी कांदा मिरचीची भजी, मिक्स भजी है ना. कांदा मिरचीची अशी अशी मिक्स भजी जी मला आवडत नाही, मला फक्त मिरचीची भजी आवडते. हे सगळ्याच घरच्या बाकी लोकांसाठी आहे. आता हे बघा आमची फॅमिली किती मोठी. सगळ्यात पहिल्यांदा छोटी मुलं, भाऊ, मोठे पप्पा आणि मुलं थोडी आहेत, ती सगळ्यांची पंगत बसलेली आहे. माझी मोठी बहीण जी आहे ती नेहमी वाढण्याचं काम तीच करत असते. मी गावी कधीही गेली तर आई जेव्हा पण पुरणपोळी बनवते ना, तेव्हा मी शेवटचे 2 गोळे जे असतात ना, ते मी आईला सांगते की माझ्यासाठी राहू दे बाई, मी बनवणार. तर अशाच प्रकारे ह्यावेळीस पण मी पुरणपोळी बनवलेली आहे. आई बघा मला सांगत आहे की असं काठ्यावरती घे, काठ्यावरती घे. काठ्यावरती घेतल्याने मध्ये जे आहे मधला भाग जो आहे तो फाटत नाही लवकरही आणि पुरणपोळी जी आहे ती छान मस्त बारीक होते. पण मी बघा काठ्यावरती घेण्याच्या नांदात मध्ये जो आहे छान असं होल करून टाकलेला आहे. पण कशी का होईना मला पुरणपोळी जमली बाबा, याचाच मला खूप आनंद झाला.